वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. भामेर येथील काशीराम सदा माळी विद्यालयात जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा. साक्री तालुक्यातील भामेर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ भामेर संचलित काशीराम सदा माळी माध्यमिक विद्यालयात आज जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक RC Sonawane होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र प्रमुख योगेश्वर नेकवाडे, विशेष शिक्षक महेश पवार तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक नवल महाजन यांची व्यासपीठावर विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते थोर दिव्यांग व्यक्तिमत्व हेलन केलर व लुई ब्रेल यांच्या प्रतिमांचं पूजन करून करण्यात आली. याप्रसंगी शाळेतील दिव्यांग विद्यार्थी कुमारी प्रतिज्ञा सूर्यवंशी, कुमारी पायल गवळे, चिरंजीव निलेश गवळे यांचीही व्यासपीठावर विशेष उपस्थिती होती. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त रिपीट. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त विद्यालयात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चित्रकला, रंगभरण, रांगोळी तसेच वक्तृत्व स्पर्धांचा समावेश होता. यावेळी इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी वैष्णवी सूर्यवंशी हिने आई या विषयावर सुमधुर गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली, तर पायल आनंदा गवळे हिने देशभक्तीपर गीत सादर करून कार्यक्रमात रंगत आणले. कार्यक्रमात शिक्षक विनोद बोरसे यांनी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे महेश पवार यांनी दिव्यांग दिनाचे महत्त्व विशद करताना दिव्यांग व्यक्तींचा सन्मान करावा, त्यांना मदत आणि संधी उपलब्ध करून द्यावीत असे आवाहन करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक RC Sonawane यांनी दिव्यांगत्व म्हणजे दुबळेपण नसून वेगळ्या पद्धतीने जग जिंकण्याची शक्ती आहे. माणुसकी, समता, आत्मविश्वास आणि सन्मान या चार स्तंभांवर उभा असलेला समाजच खऱ्या अर्थाने सक्षम समाज बनतो. दिव्यांग व्यक्ती समाजाची जबाबदारी नाही तर समाजाचा अभिमान आहे. त्यांच्या यशात समाजाचा विकास दडलेला आहे. स्वप्ने मोठी ठेवा, पावले लहान असली तरी दिशा नेहमी प्रकाशाकडे ठेवा, असे प्रेरणादायी विचार व्यक्त केलेत. यावेळी विशेष शिक्षक महेश पवार यांच्या सौजन्यातून स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत व हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.